नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये तुम्ही जर घेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अंतिम संधी केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. आता यामध्ये एकतीस मार्च पासून जे लाभार्थी अपात्र होणार आहेत, एकतीस मार्च ज्या शेतकऱ्यांना शेवटची संधी देण्यात आली आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एक्स पेजवरती या ठिकाणी माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून अपलोड करण्यात आली आहे. यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे, किसानों के लिए अंतिम अवसर का ऐलान, पीएम किसान सम्मान निधि योजना की अग्रिम किस्त है पाना तो इकतीस मार्च दो हज़ार चौबीस तक ई केवायसी जरूर करवाना. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे, एकतीस मार्च नंतर तुम्हाला ई केवायसी करता येणार नाही असा उल्लेख सुद्धा या पेजवरती करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेली नाहीये अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करून घ्या. फक्त तुमच्याकडे दोन दिवस शिल्लक आहे. धन्यवाद.